महेश कोठे अजित पवार गटात येणार, राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटलांचे सुतोवाच. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचा अजूनही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृत प्रवेश झालेला नाही. त्यांना सांगण्यावरून जरी काही कार्यकर्ते आमच्या राष्ट्रवादीत आले असले तरी भविष्यात कोठे हे आमच्या पक्षात येतील असे सुतोवाच राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी केले. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी शहर कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत विविध विषयांना हात घातला. शरद पवार गटाचे शहराध्यक्ष भारत जाधव यांना वयाचा निकष लावून राजीनामा देण्यास भाग पाडले. यावर प्रतिक्रिया विचारले असता भारत जाधव यांना वयाचे निकष लावण्यात आले आहेत. उलट भारत जाधव हे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांच्यापेक्षा कमी वयाने लहान आहेत. हेच निकष काका साठे यांना का नाहीत असा प्रश्नही श्री पाटील यांनी उपस्थित केला.
त्याचं उत्तर आहे. महेश कोठे यांनी अजूनही पवार साहेबांची जी जुनी राष्ट्रवादी आहे त्याच्यात अधिकृत प्रवेश केलेला नाही, बरोबर आहे. त्यामुळं त्यांनी प्रवेश कुठं करायचा हा मुद्दा तेवढा राखीव ठेवला. त्यांनी त्यांची माणसं पाठवलेत पुढं.
आनंदची अवस्था तशीच आहे. आनंदची पण अवस्था तशीच आहे. पालकमंत्र्यांकडे निधी घ्यायचा, चहा पान हे पान झालं, आता उद्या काल अजितदादांनी तसंच बोलवलं. प्रवेश कुठं करणार आहे ते?
एक लक्षात घ्या, प्रवेश हा तांत्रिक मुद्दा आहे, ते आमच्या विचाराच्या सोबत आले आहेत, हा प्लस पॉइंट आहे. निश्चितपणे त्यांचाही प्रवेशाचा कार्यक्रम एका दिवशी होईल. भारत जाधवांपेक्षा जास्त असताना भारत जाधवांना वयाच्या निकषावर बदललं आणि आता काका साठेंना कुठल्या निकषावर ठेवलं हे मला माहित नाही.
त्यांच्या त्यांचा मुलगा अजितदादांसोबत आहे, काका मोठ्या काकासोबत आहे. हा सगळ्यात देशातली सगळ्यात मोठी बातमी आहे.
आता कदाचित साहेबांनी सोलापूर जिल्ह्यापासून वयोमानानुसार ज्येष्ठ झालेल्या लोकांना एक एक करत निवृत्त आणपर्यंत ते म्हणजे ते ते करत निवृत्त करेल त्यांना त्यांच्या स्वतःपर्यंत ते आणायचा विचार असेल.